तर नवीन व्हिडिओ दिसतो आपण नाही करू राहिलं तुम्ही. चिकू, तू इकडून बस.
हा, ते बघ ना. चिकू इथे.
लाईव्ह चालू झालं काय?
चालू आहे ते. आता रक्षाबंधन स्पेशल लाईव्ह आलोय आम्ही. रक्षाबंधनाच्या सर्वांना Success family vlogs कडून हार्दिक शुभेच्छा.
अरे धागा नाही टाकले.
रक्षाबंधन आज एक भारतातला महत्त्वाचा सण आहे आणि बहीण भावांचा हा एकदम महत्त्वाचा सण मानला जातोय. तर रक्षाबंधनच्या सर्व भारतवासियांना आपल्या Success family vlogs या यूट्यूब चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. आज आहे रक्षाबंधन. सर्व भावांनी आपापल्या बहिणीला बोलवा राखी बांधायला आणि बहिणीचं पण जायचं कर्तव्य भावासाठी आणि चांगलं चांगलं गिफ्ट द्या प्रत्येकानं आपल्या बहिणीला. हो, चांगलं चांगलं गिफ्ट द्या सर्वांनी. बस बस बस, त्याला घेऊ पहिलं.
ठीक आहे, तुला लावलं पाहिजे.
हा.
हा. पकड. तुला राखी बांध. ठेव ठेव ठेव, ठेव.
सर्वांना रक्षाबंधनाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. हे बघा, दीदी आमची बांधती चिकूल राखी. चांगलं बांध. रक्षाबंधन सण हा खूप
Thank you. पप्पाची.
लावायचं नाही. दोन मारला.
बहीण भावाचा सर्वात महत्वाचा सण आहे हा. कुठला? रक्षाबंधन.
ते खायला दे फक्त.
रक्षाबंधन सण.
तिला
इकडे बघ.
इकडे इकडे बघ. वरती.
सर्वांना पुन्हा एकदा रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. हे गाणं आठवलं मला, रक्षाबंधन स्पेशल सॉन्ग आहे. गाडी घुंगराची घेऊन ये, बंधू माझा येईल ग, राखीच्या सणाला बंधू माझा येईल ग. गाडी घुंगराची घेऊन बंधू माझा येईल राखीच्या सणाला. हे रक्षाबंधनचं खूप नावाजलेलं गाणं आहे, तुम्ही बघू शकता, आहे सगळीकडे दिलेलं आहे. काय सांगशील रक्षाबंधन स्पेशल? आज कुठला सण आहे?
रक्षाबंधन.
रक्षाबंधन. इथं बस, बसून सांग, बसून सांग.
रक्षाबंधनच्या शुभेच्छा दे.
ही चिकूची दीदी. हा,
सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
आमच्या परिवारातर्फे सांग सर्व भावांना
घरी
रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
आमच्या परिवारातर्फे.
आमच्या परिवारातर्फे सगळ्या भावांना माझ्यापासून रक्षाबंधनच्या खूप.
स्पेशल रक्षाबंधनचं गिफ्ट आणलंय.
काय आणलंय?
काय मध्ये या शिकऱ्या सांगू नको, काय असेल?
मला वाटलंय चॉकलेट आहे याच्यात.
हा एकदम भारीतला गिफ्ट आहे आमच्या दीदीसाठी आणलाय.
याच्यात चॉकलेट आहे मला वाटतंय.
करायचं अनबॉक्सिंग?
हा.
अनबॉक्सिंग करू थांबा. दीदीला सरप्राईज आहे ते. सरप्राईज आहे दीदीला. राखीच्या सणाला बंधू माझा येईल ग.
काय आहे?
वाव चिकू, स्मार्ट वॉच दीदीसाठी स्मार्ट वॉच आहे चिकू.
स्मार्ट वाल.
एक नंबर. बापरे बापरे बापरे, ब्रँडेड स्मार्ट वॉच आहे. फास्ट ट्रॅकची स्मार्ट वॉच आहे, दीदीसाठी आणली चिकूकडनं. चिकूकडनं दीदीसाठी smart watch gift, Rakshabandhan special gift.
Thank you बोल.
Thank you चिकू. आणि पप्पाला पण Thank you.
Thank you. पाया पड पप्पाच्या.
हे काय आहे? हे त्याचं चार्जर असेल, त्याचं केबल असेल,
काय बाबा, पप्पाच्या पाया पड.
USB
table.
USB cable असेल हे.
अरे मला
हा, रे चार्जिंगचं आहे, चार्जिंग आहे, चार्जिंग
पाया पड पप्पाच्या.
Cable
चार्जिंग चार्जिंग
चार्जिंगचे होते.
चार्जिंगचं आहे.
ते दाखव स्मार्टफोन.
छान आहे.
तू जास्त देणार.
चार्ज करायला लागतं ना तिथं, चार्जिंग लावायचं. ही दीदीसाठी स्मार्ट वॉच.
तुझं
वाव, फास्ट ट्रॅक बघू शकता.
बनवून दाखवा मला.
पेनवर दीदीच्या हातात पेन बघा.
ब्रेसलेट करते.
फास्ट ट्रॅकची ब्रँडेड वॉच आहे दीदीला. रक्षाबंधन गिफ्ट दिलं ना आमच्या, रक्षाबंधन गिफ्ट हे चिकून दिले. Branded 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 watch आहे, ब्रँडेड वॉच आहे. रक्षाबंधन स्पेशल वॉच आहे. बेल्ट पण एकदम सॉफ्ट आहे ना. हे बघा.
Thank you.
Thank you पप्पा.
दाखव.
चालू तर चालू करू. दाखवा टेबल कसं.
काय करू नको त्याला. बॉक्स हे बघा, याच्यात आलेली ती दीदीसाठी स्पेशल गिफ्ट होते ते.
चालू तर चालू करू.
आणि चार्जिंग करावं लागेल ना त्याला.
ते चार्जिंग असेल आता, ते चार्जिंग करायला लागेल पहिला.
तू तुला
नाही, काय नाही, हे निघत असतं, हे वरचं निघत
काढून
कापड.
असतं. स्टिकर असते कंपनीचे.
लावून दे.
छान आहे. आपलं स्क्रीन नाही खराब होणार म्हणून असतं ते. गाडी घुंगराची घेऊन ये, बंधू माझा येईल ग. राखीच्या सणाला बंधू माझा येईल ग.
पाया पड जाते.
गाडी घुंगराची घेऊन ये, बंधू माझा येईल ग. पुन्हा एकदा रक्षाबंधनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चार्जिंग लावून नंतर आता आपण जेवण करायचं.
ठीक आहे.
देतो, जेवण करू आता. पंखा लावा, पंखा लावा.
बॉक्स त्याचा,
हा, नंतर.
बॉक्स त्याचा.
आता जेवण करू, नंतर बघ. हे चॉकलेट.
देख.
हा नंतर नंतर
नंतर झाला तुम्ही
इथे ठेवून दे तिथं चार्जिंग.
टेबल आहे तिथं.
तर आपण जेवण करू. ओके. हाय मंडळी, कसे आहेत सर्व? जेवलेत ना? आता आम्ही जेवण करणार आहे. रक्षाबंधनचा आता आमचा राखी बांधून प्रोग्राम झाला आहे.
हा.
दीदीने राख्या बांधल्यात आम्हाला. आता जेवायला बघू. पंकज सांगू दीदी,
हा थांबा.
सर्वांनी आता जेवायचं आहे. चिकू हो पलीकडे, पलीकडे बाबा, जेवायचं आपल्याला आता. बस तिथं बस,
मला
तिकडे तिकडे तिकडे. हा जेवण झाल्यावर तिकडे पलीकडे, हो पलीकडे पाठी, हो हो पाठी.
मला सेवा
नंतर जेवण झाल्यावर.
मला सेवा
हा हा जेवण झाल्यावर तिकडे बघ ना, जेवण झाल्यावर. हो पलीकडं. चिकू तुला गिफ्ट आवडलं दीदीचं? ये इथं, इथं बस, इथं बस, जेवायला बस. तू कुठं बसणार?
तुम्ही बस तुम्ही थोडीशी.
बस बस बाबू, मांडी घालून बस, मांडी घालून बस. हो पलीकडे थोडा. जेवायला काहीतरी रक्षाबंधनचं स्पेशल आयटम बनवलं आहे आता. बघू आपण काहीतरी जेवायला काय आणती मम्मी. काय बनवलंय? हो समोर थोडं.
बाय बाय.
हा बस.
हा,
हा तिखट आहे.
तिखट बनवला.
बघू ना मम्मी काय स्पेशल. मम्मी तर म्हणतं काहीतरी स्पेशल आहे.
हो आहे स्पेशल.
मग काय बसले मम्मी, काय बसले?
बघू ना आता काय. काय
काय बसले मम्मी?
काय बघू ना आपण काय.
मी बघितलंय, खूप छान आयटम आहे.
हा
हम्म.
आयटम कोण द्या ना
चॉकलेट खाऊ. Okay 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 okay.
मला.
हा
नंतर खाऊया, नंतर खाऊया.
पहिले मी चालणार पप्पाला.
thank you. शिकवलं नाही थोडा. छान आहे, छान आहे.
ते कसा नंतर.
चॉकलेट असतं. चॉकलेट तुला आईस्क्रीम माहिती आहे ना? चॉकलेट असतं छोटं छोटं, त्याचं म्हणजे चॉकलेट. व पाठीमागं. जय भीम, जय भीम सर्वांना, जय भीम. अरे चिकुड्या, रक्षाबंधनाचा सण, रक्षाबंधनाचा. जेवण सर्वांनी केलेच असेल. आमचं थोडा लेट झाले जेवणाचा प्रोग्राम. आणि रक्षाबंधनासाठी आता कसं हे माझी बघत होते, मी ड्युटी करून आलो. ती आमची वाट बघत होती, सर पप्पा कधी येतात, पप्पा कधी येतात. पुऱ्या पण नटून थटून बसलेला राखी बांधण्यासाठी. दीदीसाठी गिफ्ट घेऊन आलेला तो अगोदरच बोलतो, मला गिफ्ट आणून द्या, दीदीला द्यायला. सरप्राईज होतं आणि एकदम कॉन्फिडेन्शियल होतं ते गिफ्ट. दीदीला वाटलं काहीतरी चॉकलेट बिकलेट असं ह्या बॉक्समध्ये, तर ते गिफ्ट सरप्राईज होतं तिला. स्मार्ट वॉच, फास्ट ट्रॅकची स्मार्ट वॉच तिच्यासाठी गिफ्ट होतं. आता आम्ही जेवणार काहीतरी नवीन पदार्थ आणि काहीतरी स्पेशल पदार्थ येतो रक्षाबंधनचा. बस बस बस, रक्षाबंधनचा काहीतरी नवीन पदार्थ. वाव, हे बघा, एक नंबर, एकच नंबर आयटम आहे. काय हे? कोथिंबीर वडी,
आणि हे काय?
हे बिट्टी बिट्टी डाळ बिट्टी.
हे काय?
एक नंबर, एक नंबर आयटम आहे रक्षाबंधनचा.
बिट्टी.
बघा सर्वांनी जेवायला या सर्वांनी.
बोलली होती ना तुम्हाला.
माझ्या खूप आवडीचा आयटम आहे ही कोथिंबीर वडी. एक नंबर आयटम आहे. ठीक आहे, एक घास घेऊन बघ. चला आपण आता जेवण करूया. बस बस बस, इथे मी आलो, हात धुवून येतो, बस. हात धुवून येतो मी, हात धुवून येतो. बस बस बस.
पाहिजे स्मार्ट वॉच मला पाहिजे. सांगू दे ना.